पोळा बैलाचा पोळा.
हा तर का म्हणता मित्रांनो, तर आज आहे पोळा. तर आज दाखवतो मी तुम्हाला आमच्या वंधली गावचा पोळा. तर आमच्या वंधली गावामध्ये भरते बस स्टँडवर पोळा. पोळा चांगला भरते. तर आता पोळा भरासाठी टाईम आहे. तर आता आपला करण भाऊ आहे वावरामध्ये बैल दूध, तर आपण त्याच्याकडे आता जाणारच आहोत. तर आता आले इकडं आमच्या गावचे महाराज, त्यांना झडत्या म्हणण्याचा बहुत अनुभव आहे. तर ते आता आपल्याला झडती म्हणून दाखवतो म्हणे. तर चालू करा महाराज, एखादी झडती उद्या.
हम्म, कोणती? गुरुन केला नंदी तो नेला भरल्या पोऱ्यामंदी. या माया बैलाच्या बेलपत्रीचा झडा जावा तू जावा आपल्या घरा. एक मनगरा पार्वती.
तर आताच आपल्याला महाराजांनी एक झडती म्हणून दाखवली. अरे कावऱ्याची जोडे अगा इकडं बाय. तर मित्रांनो आता चाललो आम्ही बस स्टँडवर. आता भरत आहे पोळा. इकडं काही चालली जोडी आहे समोर. तर आम्ही चाललो आता जोडीच्या माग. तर चला जाऊ मग आता पोळ्याकडं. इकडं आहे रे बा आपला करण भाऊ, तो फोटो काढण्याचा व्यस्त आहे अरे. तर आता आपल्याला करण भाऊ दाखवणार आहे झडती म्हणून. तर चला भाऊ करा चालू. नाही म्हणता मी जाऊ समोर आता म्हणते ना, येतो समोर आता जाऊ. चलो. अरे विनोद भाऊ का म्हणते का? हा दिसते दिसते. तर इकडे आहे आपले गौरव भाऊ. झडलं आहे आपले छोटू भाऊ धोटे. इकडे आहे छोटू भाऊ धोटेची जोडी. दाखवा झडती मग आता.
पोळा बैलाचा पोळा.
हा हा
त्याच्या बाटकीवर भात राजीचा जोडा.
अरे इकडं आहे आपला सूरज मडावी. सूरज मडावी होती आता झडती.
गडती ते गौरण म्हणली चांगली.
तिकडं झाले आता सूरज मरावी मडावी सोबत झाले फोटो काढणं. आपल्या करण भाऊ सोबत होते काढायचे, त्याच्यासोबत काढले. आता पुन्हा पाहतो कुणी आहे का फोटो काढणार. इकडं आपले मोठे भाऊ मोठे भाऊ
मला
थांब ना बे, थांब ना, गडबड काय करतोय तू? चाल द्या चाल द्या.
अबे इतने दूर आएंगे क्या साले? तू भी बड्डी लवड़ा अपनी लगातार साला. तोरणाचा लिलाव अलग नाही, आता अलग झगडे लोकांना भांडण नका करू.
अरे हा, ते कुत्रा सोबतच राहते का?
पाणी बरसन का राहते बाहेर ठाणे गरमी होऊन.
थांब ना, असा राह. तर मित्रांनो आता सुटला पोळा. तर अं, बैलांच्या जोड्या नेल्या आता आपापल्या घरी. तर माझ्या घरी आणणार आहे आपला सूरज मडावी, त्याच्या मालकाची जोडी. तर आता येतच आहे तो थोड्या वेळात. तर मित्रांनो आता सूरज मडावी आपला घेतो म्हणते झडती. तर घे रे बाबू झडती.
झडती नाही येत मामाजी. हा, अरे.
अबे हे तिकडे लवला बैल. बोजारा किती दिला हो त्याले?
दहा हजार एक.
बापरे, झाला लय बोजारा भेटला त्याले.
हो, चला.
तर चलो. तर आता सूरज मडावी गेल्यानंतर आला आता आपला नैतिक भोर आणि इकडे आला आपला भासा. हा हात, अरे हा बापरे. नैतिक भाऊ अं, झडती घे आता, बोजारा देतो तुले मी. घे मन काय ते झडती मन. नाही झडती म्हणन तर बोजारा, नाही तर काय ते दहा रुपये, दहा रुपये वीस रुपये.
म्हणजे पान नाही खात भोळत नाही खात.
कोणाला द्यायचं बुजारा?
किती आहे?
एक रुपये, दोन रुपये.
येल.
लगेच झाले.
तर नैतिक दिला दोन रुपये बोजारा. नैतिक झाला खुश, दोन रुपये बोजारा. तर चला मग टाटा बाय बाय तर करून द्या. तर सगळं पोळा खतम झाल्यावर आता झाली आपल्या सत्यम भाऊची एंट्री. तो आपल्याला पोळ्यामध्ये तर बोलूनच गेला होता कसा का काऊन बोलला होता,
ए झूठ मत बोल रे.
काऊन बोलला होता सांग. तर आता आला आपला करण भाऊ घेऊन जोडी. चला लावा लावा लाईनीत लावा.
ए, या, या, इकडे इकडे या, भोजरा घ्यायचा आहे. हो, थांबा थांबा. हो, ती पाचशे एक घ्या लागते आता भोजरा.
पाचशे एक ना का होते?
तुझ्या बापा दिची.
होय काका, काही नाही रा- आपण घेऊन जायचे राशन त्याला.
तर करण भाऊले किती बोजारा देण्यात आला हो? किती दिला बोजारा दिले? दोन रुपये द्यायचे फक्त, जास्त नाही.
वा वा रुपये. वा वा, अरे दोन रुपये दिले आता.
ना नंतर घ्यायचा बोजारा, नंतर घ्यायचा बोजारा.
हो मग मग हे तुम्ही राहते.
बापरे. तर करण भाऊ टाटा बाबा तर करून घ्या आता जाते तर. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आमच्या गावचा झाला पोळा खतम. तर पोळा कसा का वाटला आमच्या गावचा तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये.